एक होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते दोन, घर दुकान आणि कामाच्या ठिकाणची काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरत तीन भयाने ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे चार होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात पाच जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो सहा यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ विडा आणि सुपारी अर्पण करा सात घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुख शांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा आठ होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो नऊ जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग हरभरा डाळ तांदूळ गहू मसूर काळी उडीद आणि ते यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी दहा होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि नवळता घरी या दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा पाकरा वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस अरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगवा बारा होलिका दहनाच्या रात्री तग काकजा केसला स्वाहा। या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात बीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होत तेरा होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते चौदा होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो पंधरा कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होईल सोळा होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात सतरा होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात